आणि आज आपण याच विषयावर बोलणार आहोत की खरंच या मारेकऱ्यांना फाशी होऊ शकते का? सरपंच Santosh Deshmukh यांची हत्या आणि त्या हत्येचे फोटो ज्यावेळेस समोर आले त्यावेळेस मात्र तळपायाच्या मस्तकामध्ये गेली होती. त्या तीन तासामध्ये त्या सरपंचाचा इतका भयंकर छळ करण्यात आला होता की आता प्रत्येकजण म्हणतोय की त्या मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे, फाशी झाली पाहिजे, फाशी झाली पाहिजे. आणि आज आपण याच विषयावर बोलणार आहोत की खरंच या मारेकऱ्यांना फाशी होऊ शकते का? कोपर्डीमध्ये काही वर्षापूर्वी एका लहान मुलीवरती अत्याचार झाला, त्यानंतर तिचा खून झाला, सत्तावन्न मोर्चे निघाले, महाराष्ट्र ढवळून निघाला, सगळे नेते, सगळ्या संघटना, सगळ्या संस्था, सगळे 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 एक झाले आणि म्हणत होते फाशी झाली पाहिजे, फाशी झाली पाहिजे, फाशी झाली पाहिजे. मोठमोठे वकील सगळे एकत्र आले, सगळा समाज एकत्र आला, सगळे एकत्र आले होते, सगळं झालं होतं, अक्षरशः फाशीची सुनावणीसुद्धा झाली होती. पण त्या नराधमांना फाशी झाली का? आज किती वर्ष झाली या घटनेला? या भागामध्ये आज आपण आपल्या सिस्टीमचं वास्तव भयान जे आहे किंवा भयान वास्तव जे आहे ते जाणून घेणार आहोत. आता तुम्ही हे फोटो पाहताय, या फोटोमध्ये Santosh Deshmukh यांची हत्या होते. म्हणजे पूर्वीच्या काळी राक्षस असायचे आणि ते राक्षस हिंसाचार करायचे, कोणाला तरी मारायचे आणि त्यावेळेस ते मोठमोठ्याने हसायचे. आता त्यावेळेस आपण ते टी व्हीमध्ये मालिकेमध्ये वगैरे बघायचो, त्यावेळेस आपल्याला ते मला मला तरी पर्सनली ते खोटं वाटायचं की अरे असं काय हसतायत. पण ज्यावेळेस हे फोटो पाहिले त्यावेळेस मात्र, ज्यावेळेस हे सगळं समोर आलं त्यावेळेस मात्र लक्षात आलं की आपल्यामध्ये सुद्धा असे राक्षस आहेत, आजही असे राक्षस आहेत. आणि ज्या म्हणजे ऐकताना पाहताना हे सगळं आपल्याला असं इतका राग येतो. विचार करा, त्या व्यक्तीनं जे सहन केलं होतं त्याची अवस्था काय झाली असेल. आणि हे सगळं बघून त्यांच्या परिवाराची, त्यांच्या पत्नीची, त्यांच्या आईची, त्यांच्या मुलांची, त्यांच्या भावाची अवस्था काय झाली असेल. आता याच्यामध्ये देशमुखांना मारहाण केली जाते आणि ते अर्धमेल्या अवस्थेमध्ये पडून आहेत आणि जयराम चाटे नावाचा तरुण जो आहे तो सं Santosh Deshmukh यांची पॅन्ट काढतोय. त्यानंतर एका सरपंचाचा जीव जात असताना महेश केदार हा प्रेक्षणीय स्थळांची से सेल्फी जशी घेतली जाते तशा पद्धतीची सेल्फी काढत होता आणि हसत होता. आणि आता हे सगळं आपण पाहतोय आणि आम्ही काही करू शकतो, म्हणजे आम्ही कोणाला मारू शकतो, कोणाला आडवा करू शकतो, काही करू शकतो, आमचं कोणी काहीही बिघडवू शकत नाही अशा पद्धत, कारण आमच्या पाठीमागं मोठे मोठा वरदहस्त आहे, त्यामुळे आम्ही काही करू शकतो. आता विचार करा, एखाद्या व्यक्तीनं छोटी चोरी जरी केली तरी त्याच्या चेहऱ्यावरती भीती असते, पण या ठिकाणी एका सरपंचाचा खून केला जात होता, त्याला अक्षरशः म्हणजे तीन तास हाल हाल करून मारलं होतं आणि त्यावेळेस ही मंडळी हसत हसत सेल्फी घेत होती. म्हणजे हे जे गुन्हेगार आहेत ते किती बिनधास्त होते, किती निर्ढावलेले होते. आणि या अगोदरसुद्धा यांनी अशा पद्धतीची कृत्य केली असावीत, कारण हे असं जे वागणं आहे ते वागणं त्या निर्ढावलेल्या त्या गुन्हेगारांचंच असू शकतं. आणि मग इथून पाठीमागे केलेले गुन्हे जे आहेत त्याचं काय झालं याचाही विचार झाला पाहिजे.
आणि अत्यंत जनावराप्रमाणे अमानुषपणे त्यांना मारहाण करण्यात आली आहे. ते मरणासन्न अवस्थेमध्ये पडलेत आणि त्यावेळी प्रतीक घुले देशमुखांच्या छातीच्या दोन्ही बाजूला पाय टाकून देशमुखांच्या तोंडात आणि चेहऱ्यावरती लघवी करतोय. सुदर्शन घुले देशमुखांच्या शेजारी उभा आहे आणि तिथं तो फोटो काढतोय. जयराम चाटे देशमुखांच्या अंगावरचा शर्ट ओरबाडून काढतोय आणि काढलेला शर्ट हातात घेऊन तो मोठमोठ्याने हसतो आहे. मारेकरी पाईप आणि वायरनं देशमुखांवरती वार करतायत, लाथ्या बुक्क्यांनी मारहाण करतायत, गलिच्छ भाषेमध्ये शिव्या देतायत, देशमुखांच्या पाठीवरती वार करून त्यांना अर्धमेलं केलं जातंय. आता हे सगळं चालू असताना महेश केदार हसत हसत याचं सगळं शूटिंग करतो आहे. म्हणजे आपण किती मोठा पराक्रम करतोय याचे पुरावे आपल्या वरिष्ठांना आणि या समाजाला दाखवण्यासाठी, जगाला दाखवण्यासाठी हा सगळा प्रकार चाललेला आहे. आणि या मारहाणीनंतर सुदर्शन घुले हा सगळ्यांचा बाप आहे असं देशमुखांकडून देशमुखांनी म्हणावं याच्यासाठी त्यांच्यावरती जबरदस्ती केली जाते. देशमुखांना उघडं केलंय, त्यांना केवळ त्यांच्या अंगावरती आता अंडरपॅन्ट आहे आणि पाठीवरती पाईपने मारहाण चाललेली आहे. आणि या सगळ्या लांडग्यांच्या कळपामध्ये देशमुखांची अवस्था अशी भयंकर झालेली आहे. त्यांच्या अंगामधून रक्त अगदी पार अगदी पायापर्यंत ओघळलेलं आहे. अशा पद्धतीचे ते फोटो, ते व्हिडिओ समोर आलेत. आता हे ऐकताना विचार करा, म्हणजे किती राग येतो, किती म्हणजे काय काय अवस्था झाली असेल त्या व्यक्तीची आणि किती हे क्रूर, किती म्हणजे आता त्यांना आपण कुठल्या शब्द म्हणजे ऐकताना असा राग येतो, क्रोध येतो, संताप येतो आणि सगळ्यात जास्त संताप येतो की आपण काय करू शकतो. आपण फक्त एवढीच मागणी करतो, फाशी झाली पाहिजे या नराधमांना, फाशी झाली पाहिजे, फाशी झाली पाहिजे. पण खरंच यांना फाशी होईल का? दिव्य मराठी या वर्तमानपत्रामध्ये साधारण दोन वर्षापूर्वी काही माहिती आलेली होती, एक लेख आलेला होता आणि ती वाचली आणि मी विचार करायला लागलो की खरंच यांना फाशी होईल का? तर सुरुवातीला एक गोष्ट समजून घ्या, फाशीची शिक्षा सुनावली जाणं आणि फाशीची शिक्षा होणं याच्यामध्ये फरक आहे. म्हणजे शिक्षा सुनावणं वेगळं आणि शिक्षेची अंमलबजावणी होणं वेगळं असतं. आणि या बाबतीत धक्कादायक बाबी समोर आल्या. गेल्या बावीस वर्षामध्ये भारतामध्ये ट्रायल कोर्टाने जवळजवळ दोन हजार पंचेचाळीस लोकांना फाशीची शिक्षा सुनावलेली आहे आणि या बावीस वर्षामध्ये केवळ आठ लोकांनाच फाशीची शिक्षा देण्यात आलेली आहे. हा दोन वर्षापूर्वीचा रिपोर्ट आहे, त्या वर्तमानपत्रात आलेला. ट्रायल कोर्टानं दोषी ठरव म्हणजे ट्रायल कोर्ट दोषी ठरवतं, त्यांना फाशी देतं, मग हे प्रकरण हायकोर्टामध्ये जातं, मग त्या ठिकाणी सुद्धा त्यांना फाशी दिली जाते, फाशी सुनावली जाते. त्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये जातं, तिथंसुद्धा शिक्षा कायम राहते. नंतर दयेचा अर्ज केला जातो आणि इथं कुठं ना कुठं तरी सुटका होते. आणि हे सगळं होण्यासाठी इतका वेळ जातो, इतका वेळ जातो याची आपण कल्पनाही करू शकत नाही.
आणि काही प्रकरणं तर अशी आहेत की फाशीची शिक्षा झालेल्या अनेक कैद्यांची फाशी सर्वोच्च न्यायालयाने माफ केली. याचं कारण काय सांगितलंय तर त्या खटल्याच्या सुनावणीला नको तेवढा झालेला विलंब, नको तेवढा झालेला उशीर आणि ते जे लोकं आहेत तर म्हणजे जे मा मारेकरी आहेत, खुनी आहेत, गुन्हेगार आहेत, तर ते मृत्यूची वाट पाहत जगत होते आणि दररोज मृत्यूची वाट पाहणं ही त्यांच्याशी आपली अमानवीय वागणूक आहे आणि म्हणून त्यांच्या मृत्यूदंडाची शिक्षा ही जन्मठेपेमध्ये वगैरे केलेली आहे. तर अशा पद्धतीची माहिती समोर येते. दिल्लीच्या नॅशनल लॉ युनिव्हर्सिटी म्हणजे एन एल यू तर यांचं प्रोजेक्ट एकोणचाळीस ए तर या अहवालाचा डाटा आहे आणि याच्यामध्ये म्हटलं आहे फाशी ही केवळ एक न्यायनिवा म्हणजे फाशी ही केवळ एक न्यायनिवाडा नाही तर दीर्घकालीन चालणारी कायद्याची प्रक्रिया आहे आणि सरासरी वीस ते बावीस वर्ष ही प्रक्रिया चालते. पाठीमागच्या बावीस वर्षाच्या आकडेवारीवरून शंभर लोकांना फाशीची शिक्षा सुनावली तर एक टक्क्यापेक्षाही कमी लोक गुन्हेगारांना ती फाशी होते अशी माहिती वर्तमानपत्रातनं समोर आली. आता एन एल यूच्या वेगवेगळ्या अहवालानुसार असं दिसून आलं की पाठीमागच्या बावीस वर्षामध्ये ट्रायल कोर्टानं दोन हजार पंचेचाळीस लोकांना फाशीची शिक्षा सुनावली तर परंतु या दोन हजार पंचेचाळीस लोकांपैकी पा चारशे चोपन्न लोकांना कायदेशीर प्रक्रियेच्या विविध टप्प्यावरती सोडण्यात आलेलं आहे, म्हणजे त्यांच्यावरील खटला फेटाळण्यात आलेला आहे. उच्च न्यायालय किंवा सर्वोच्च न्यायालयात चौदाशे बारा जणांची शिक्षा कमी झालेली आहे किंवा त्यांचा खटला पुन्हा ट्रायल कोर्टामध्ये पाठवण्यात आलेला आहे. डिसेंबर दोन हजार बावीसच्या आकडेवारीवरून असं दिसून येतं की देशामध्ये पाचशे एकोणचाळीस कैदी आहेत जे अद्याप कायदेशीर प्रक्रियेच्या एका किंवा दुसऱ्या टप्प्यावरती फाशीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत आणि यापैकी चारशे पंचावन्न जणांची प्रकरणे उच्च न्यायालयात प्रलंबित आहेत. सर्वोच्च न्यायालयात त्र्याहत्तर जणांची सुनावणी प्रलंबित आहे आणि राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे दया याचिका काही प्रलंबित आहेत. आता याचवेळी दयेचा अर्ज फेटाळल्यानंतर सहा जणांना फाशीची तारीख निश्चित हो होणार आहे आणि ते त्याची वाट पाहत आहेत. थोडक्यामध्ये काय तर गुन्हेगार म्हणजे गुन्हा केल्यापासून, दोषी ठरवल्यापासून माफी किंवा फाशीपर्यंत साधारणपणे एकवीस वर्षाचा काळ जातो. विशेष म्हणजे उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयात फाशीच्या शिक्षेची प्रकरणं जलद गतीनं चालवण्याची वेगळी तरतूद नाही. जिथं मृत्यूदंड मृत्यूदंडाची तरतूद आहे त्यांची सुनावणी ट्रायल कोर्टातच सुरुवातीला पाच सात वर्ष चालते. त्याच्यानंतर उच्च न्यायालयात हे प्रकरण निकाली काढण्यासाठी सरासरी दीड वर्षाचा कालावधी जातो आणि सर्वोच्च न्यायालयात खटला निकाली काढण्यासाठी सरासरी दोन वर्षाचा कालावधी जातो. आणि अशा स्थितीमध्ये फाशीची शिक्षा झाल्यानंतर सुनावणी आणि तारखांमुळे हे कैदी वर्षानुवर्षे त्या जेलमध्ये सडत म्हणजे जेलमध्ये असतात आणि न्यायालयीन प्रक्रियेचे सर्व पर्याय संपले, दया याचिका हा पर्याय उरतो आणि राष्ट्रपती त्या दया याचिका ती याचिका राष्ट्रपतींना सादर केल्यानंतर त्यांना असं एवढ्याच काळामध्ये त्यांनी द्यावं अशी कोणतीही कालमर्यादा नाही आणि त्याच्यामुळे ही प्रकरणं अशीच लांबत राहतात आणि ज्यांना फाशीची शिक्षा सुनावलेली आहे ते सुद्धा त्या ठिकाणी असतात आणि मग जास्त काळ झाला त्यांना अजून फाशी दिली नाही, त्यामुळे मग त्यांच्या फाशीची शिक्षा बदलली जाते, जन्मठेप वगैरे त्यांना दिली जाते. आता भारतामध्ये काही गाजलेली प्रकरणं बघा. निर्भया प्रकरण म्हणजे सगळा देश आपला हादरला होता, सगळे देश रस्त्यावरती आला होता. त्याच्यानंतर मग काय कॅन्डल मार्चन हेन तेन तेन सगळं झालं होतं. सोळा डिसेंबर दोन हजार बाराला रात्री बलात्कार होतो. त्याच्यानंतर एकोणतीस डिसेंबर दोन हजार बाराला त्या मुलीचा मृत्यू होतो. याच्यामध्ये चार दोषी, मुकेश सिंह, त्यानंतर मुकेश सिंह, त्यानंतर विनय शर्मा, पवन गुप्ता आणि अक्षय कुमार सिंग आणि अजून एक प्राणी होता. तर अशा पद्धतीनं पण ह्या चार जणांना फाशी झाली होती. तर हे चार जण दोषी म्हणून समोर आले. तेरा डिसेंबर दोन हजार तेरा रोजी पहिल्यांदा त्यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. वीस मार्च दोन हजार वीसला सकाळी साडेपाच वाजता त्यांना फाशी दिली गेली. एवढे मोर्चे झाले, एवढी आंदोलनं झाले, सगळं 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 झालं, तरीसुद्धा सात आठ वर्ष लागली होती त्यांना फाशी व्हायला. आता मुंबईची गोष्ट घ्या. मुंबईचे बॉम्बस्फोट झाले, एकोणीसशे त्र्याण्णवचे बॉम्बस्फोट, इतके भयंकर बॉम्बस्फोट होते, सगळं देशच काय जग हादरलं होतं की अशा पद्धतीची घटना कशी काय घडू शकते. आणि याच्यामध्ये याकूब मेमनला दोषी ठरवण्यात आलं होतं. न्यायालयाने बारा सप्टेंबर दोन हजार सहाला त्याला पहिल्यांदा फाशीची शिक्षा सुनावली होती आणि जुलै दोन हजार पंधरामध्ये म्हणजे त्याला फाशीची शिक्षा देण्यात आली होती. म्हणजे बॉम्बस्फोट झाल्यानंतर बावीस वर्षांनी त्याला फाशी झालेली होती. आता आपल्या अस्तित्वावरती म्हणजेच आपल्या संसदेवरती हल्ला करण्यात आला होता. तेरा डिसेंबर दोन हजार एक रोजी नवी दिल्ली या ठिकाणी भारताच्या संसदेवर दहशतवादी हल्ला होतो. या हल्ल्यामध्ये जो दोषी समोर येतो तो मोहम्मद अफजल गुरु. अठरा सप्टेंबर दोन हजार दोन रोजी ट्रायल कोर्टानं त्याला फाशीची शिक्षा सुनावली आणि फेब्रुवारी दोन हजार तेरामध्ये त्याला फाशीची शिक्षा देण्यात आली होती. म्हणजे हल्ला झाल्यानंतर तेरा वर्षांनी त्याला फाशी झाली होती. दोन हजार आठमध्ये मुंबईवरती कसाब आणि त्याच्या गँगनं हल्ला केला होता. कसाबला सहा मे दोन हजार दहा रोजी पहिल्यांदा फाशीची शिक्षा सुनावलेली होती आणि नोव्हेंबर दोन हजार बारामध्ये त्याला फाशी देण्यात आली होती. त्याला फाशी द्यायला घटना घडल्यापासून चार वर्ष लागली होती आणि शिक्षा सुनावल्यापासून दोन वर्षात त्याला शिक्षा दिलेली होती. आणि विशेष म्हणजे सगळ्यात कमी कालावधी हा दोन वर्षाचा, म्हणजे आजपर्यंतच्या इतिहासामध्ये मला वाटतं किंवा माझ्याकडून काही चुकत असेल तर ते करेक्ट तुम्ही करा, पण सगळ्यात कमी कालावधीमध्ये शिक्षा झालेला कसाब हा एकमेव असावा. म्हणजे हे एक आश्चर्य आहे की केवळ दोन वर्षामध्ये त्याला शिक्षा झाली होती. आणि अजून एक प्रकरण महाराष्ट्रामध्ये घडलं होतं बरं का, रेणुका शिंदे आणि सीमा गावित. तर या बाया ज्या आहेत त्या बायांनी अक्षरशः छोट्या छोट्या मुलांना, छोट्या छोट्या बाळांना पायाखाली तुडवून मारलं होतं. आता त्याच्यावरती आपला सविस्तर व्हिडिओ आहे, आय बटनमध्ये तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. कोल्हापूरमधल्या तेरा पोरांचं अपहरण केलेलं होतं, सहा पोरांच्या हत्या केलेल्या होत्या किंवा असं अनेक गोष्टी आहेत की ज्या त्यांनी आपण कल्पनाही करू शकत नाही की लहान बाळांच्या मानगुटीवरती मानेवरती पाय देऊन त्यांना असं अशा पद्धतीने केलं होतं.
तर यांनी यांना पोलिसांनी अटक केलं. नंतर त्यांचा दयेचा अर्ज दोन हजार चौदामध्ये राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी फेटाळला होता, पण तरीसुद्धा अजूनपर्यंत त्यांना फाशी देण्यात आलेली नाही. म्हणजे बघा, एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे शहाण्णव या सहा वर्षाच्या काळामध्ये या, या, या काय म्हणतात त्याला, या कैदाशिनींनी या मुलांचं अपहरण केलं होतं, त्यांचे मर्डर केले होते आणि एकोणीसशे शहाण्णवमध्ये त्यांना कोल्हापूर पोलिसांनी अटक केली होती. दोन हजार एकमध्ये सत्र न्यायालयाने त्यांना फाशीची शिक्षा सुनावली. त्यानंतर दोन हजार चारमध्ये मुंबई उच्च न्यायालयाने सुद्धा त्यांना फाशीची शिक्षा सुनावली होती. त्यानंतर दोन हजार सहामध्ये सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा फाशीची शिक्षा कायम ठेवलेली होती. आता या दोघींनी दोन हजार आठमध्ये महाराष्ट्राच्या राज्यपालांकडे दयेची याचिका दाखल केली आणि दोन हजार बारा तेरामध्ये ती फेटाळण्यात आली होती. त्यानंतर दोन हजार चौदामध्ये राष्ट्रपतींकडे दयेची याचना त्यांनी केली होती, तीसुद्धा फेटाळण्यात आली होती. त्यानंतर या दोघीही बहिणी त्या मुंबई उच्च न्यायालयामध्ये त्यांनी धाव घेतलेली होती. आता विचार करा की सगळीकडे त्यांची याचिका, फार राष्ट्रपतीपासून सगळ्यांनी ती याचिका फेटाळली होती. आता या मुंबई उच्च न्यायालयात त्या गेलेल्या आहेत आणि आपल्या दयेच्या अर्जावरती निर्णय घेण्यास बराच विलंब होत आहे आणि त्यामुळे फाशीची शिक्षा जन्मठेपेमध्ये बदलण्याची त्यांनी मागणी न्यायालयाकडे केली होती. आणि मृत्यूच्या भीतीने जगत असल्या असल्यामुळे मानसिक त्रास झाला, मानसिक छळातनं आम्ही जातोय वगैरे. आणि त्यानंतर या दोघींच्या म्हणजे त्यांची आई तर अगोदरच मेली होती ना, त्याच्यामुळे मग या दोघींच्या दयेचे अर्ज निकाली काढण्यात राज्य सरकारनं हलगर्जीपणा केला वगैरे असंही निरीक्षण न्यायालयाने नोंदवलं आणि मुंबई उच्च न्यायालयाने ही फाशीची शिक्षा जी आहे ती जन्मठेपेमध्ये बदलली. मात्र दोघींनाही अखेरच्या श्वासापर्यंत जेलमध्ये राहावं लागेल. म्हणजे नव्वद सालापासून गुन्हे केले, दोन हजार पंचवीस आता चालू आहे, पस्तीस वर्षापासून या कैदाशिनी जिवंत आहेत. फक्त त्यांची ती थेरडी म्हातारी, म्हणजे आता ह्यांना म्हणजे दुसरे शब्दच नाही येतो माझ्याकडे, लहान बाळांना म्हणजे मारलं हो त्यांनी अक्षरशः. तुम्हाला सांगतो, ते माझा व्हिडिओ तुम्ही बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल की किती म्हणजे मी बोलताना पण इमोशनल झालो होतो, अशा पद्धतीने क्रूर असं हे केलं होतं. तरी पण आता त्याच्यातली ती म्हातारी तर गेली, पण अजून त्यांच्या तिच्या दोन पोरी ज्या आहेत त्या अजूनही जिवंत आहेत. आणि विचार करा, जी लहान बाळं यांनी मारली ना, ती बाळा ती बाळं जर आज जिवंत असती तर त्यांचं वय पस्तीस ते चाळीसच्या आसपासचं असतं. पण आपण काय म्हणजे आता मला सांगा, मी आता इथं माझे विचार मांडतो, पण आपण काय करू शकतो? एवढं सगळं घडतंय, एवढं सगळं समोर येतंय, आपण फक्त त्या बाळांना श्रद्धांजली अर्पण करू शकतो. आणि दोन हजार चौदामध्ये सुप्रीम कोर्टानं दयेच्या याचिकेवरती निर्णय घेण्यास उशीर झाला या कारणाने पंधरा जणांची फाशीची शिक्षा जन्मठेपेमध्ये बदललेली होती. आणि अजून काही गोष्टी आता तुम्हाला सांगतो ज्या तुमच्या कदाचित लक्षात आहेत की नाहीत. बघा, काही वर्षापूर्वी पालघर हे ठिकाण आहे, त्या ठिकाणी काही साधूंची हत्या करण्यात आली होती. बघितलं का त्या साधूंचा चेहरा, त्यांच्यावरती काठीनं वार, स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न, ते दिनवाने चेहरे आणि त्या ठिकाणी असणारे पोलीस आणि त्या लोकांनी अक्षरशः ठेचून मारलं हो त्यांना. विचार करा, काही शिक्षा झाली हो त्या लोकांना.
आपण काय केलं? आपण फक्त हळहळलो. त्यानंतर आता पुण्यातलं पोर्श कार प्रकरण, म्हणजे दोन जणांना अक्षरशः म्हणजे त्या तरुणांना या ठिकाणी मारण्यात आलं. आम्ही दारू पितोय, आम्ही कशी गाडी चालवतोय, कारण आम्ही बड्या बापाचे आहोत, आम्हाला फक्त निबंध लिहायला लावला. शिक्षा काय मिळाली? आठवते का तुम्हाला पुण्यामध्ये घडलेलं? त्यानंतर धाराशिवचे खासदार आहेत, त्यांच्या वडिलांची हत्या झाली. कोणाला किती शिक्षा मिळाली वगैरे काय माहिती असेल तर तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. स्वारगेट या ठिकाणी एस टी स्टँडवरती संतोष मानेनं काही लोकांना चिरडलं होतं, त्यांना मारलं होतं, त्यांना ठार केलं होतं. त्याला फाशी झाली का हो? म्हणजे माझ्या ज्ञानामध्ये भर पडेल, नक्की काय झालं बरं ते? आणि समृद्धी हायवे जो महामार्ग आहे त्या महामार्गावरती काही काळापूर्वी आग लागली होती गाडीला आणि त्याच्यानंतर त्या गाडीमध्ये काय कितीतरी लोकं जळून मेले होते, कोळसा झाला होता आणि त्याचा जो आरोपी आहे किंवा तो जो ड्रायव्हर आहे तर या मंडळींना काही शिक्षा झाली हो? म्हणजे नक्की काय झालं? आपल्या सगळ्यांची जी मेमरी आहे ना ती शॉर्ट मेमरी आहे. म्हणजे अशी प्रकरणं समोर आली की लगेच लोक रस्त्यावरती येतात, आरडाओरडा करतात, गोंधळ घालतात, त्यानंतर मग काय काय बाकीच्या गोष्टी सगळं सगळं केलं जातं. पण लक्षात घ्या, त्यावेळेस मग ते गुन्हेगार आत जातात, नंतर काही काळ जातो, आपण ते विसरून जातो आणि गुन्हेगार सही सलामत बाहेर येतात आणि आपल्याला नंतर कळतही नाही की ते नक्की आत आहेत का बाहेर आहेत का कुठं आहेत का काय आहे. आणि आत्ताचं जे प्रकरण आहे त्या प्रकरणाचं सुद्धा असंच होणार आहे. म्हणजे इतकं निर्दयपणे त्या लोकांनी मारलं, इतक्या निर्दयपणे ह्या सगळ्या घटना घडवलेल्या आहेत. आता वातावरण तापलंय, त्यामुळे सगळे शांत आहेत. त्यानंतर आता वातावरण तापले, शांत शांत वातावरण होईल आणि त्यानंतर लोक विसरून जातील आणि हळूहळू हळूहळू एक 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 जण कुठल्या तरी कारणाने किंवा जामिनावरती याच्यावरती तो बाहेर येईल. आणि नंतर आता आज दोन हजार पंचवीस आहे, दोन हजार पंचवीस साल चाललं आहे आणि अजून वीस वर्षांनी म्हणजे दोन हजार पस्तीस, दोन हजार पंचेचाळीस, दोन हजार पंचेचाळीसमध्ये मीच एक व्हिडिओ बनवेल आणि त्यावरती प्रश्न विचारेल की अजून संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशी का झाली नाही? आणि त्यावेळेस त्यावेळेससुद्धा तुमच्या कमेंट येतील, जातीच्या नावाच्या कमेंट असतील, पुढाऱ्यांना शिव्या देणाऱ्या कमेंट असतील, न्यायव्यवस्थेवर प्रश्न निर्माण करणाऱ्या कमेंट असतील. म्हणजे आत्ता जे होतंय ना, आताही लोकं तसंच करतायत. पुढाऱ्यांना नावं ठेवणार, जातीला नावं ठेवणार, समाजाला नावं ठेवणार किंवा न्यायदेवतेला नावं ठेवणार. आणि आता जसं होतंय वीस वर्षानंतरही तसंच होत राहणार आहे. कधी विचार केलाय का हो की पाठीमागं जसं घडत आलंय तसंच आता घडतंय, आता जसं घडतंय तसंच पुढं घडत राहणार आहे, तर मग याला जबाबदार कोण आहे? म्हणजे उठसूट आपण दुसऱ्याला नावं ठेवतो, उठसूट न्यायदेवतेवरती बोटं ठेवायची, उठसूट ह्या सगळ्या गोष्टी करायच्या. आम्ही कधी विचार केलाय का? न्यायदेवता, न्यायालय जे काम करतं ते कायद्यानं करतं. कायदा बनवण्याचं काम असतं ते विधिमंडळ करतं किंवा लोकप्रतिनिधी करतात. आता या लोकप्रतिनिधींना निवडून कोण देतं?
त्यांना डोक्यावर कोण बसवतं? त्यांना खुर्चीवरती कोण बसवतं? म्हणजे लायकी नसणारी मंडळी ज्यावेळेस आपण निवडून देतो त्यावेळेस आपल्यालाही त्याच लायकीचा अनुभव येणार आहे ना. म्हणजे भ्रष्टाचारी पुढारी, ह्यातला कुठला किती पुढारी तुम्ही मला सांगा, तुम्ही ज्यांना मतदान केलं त्यातला प्र-, भ्रष्टाचारी नाहीच आहे, छातीवरती हात ठेवून सांगू शकता तुम्ही? बरं, त्यातले किती पुढारी रंडीबाज आहेत, किती पुढारी थर्ड क्लास विचारांचे आहेत, दोन नंबरचे काम करणारी मंडळी आहेत. यांना जर तुम्ही निवडून दिलं, हां, पाचशे रुपये दिले, दोनशे रुपये दिले, हजार रुपये दिले, पाच हजार दिले, अडीच हजार रुपये दिले, तीन हजार रुपये दिले, त्यानंतर दारू दिली, चिकन दिलं, मटन दिलं, त्यांना जर निवडून दिलं, किंवा हा ह्या जातीचा, त्या त्या पंथाचा, त्या ह्याचा, तो आमचा, ह्यांचा आणि त्यांचा आणि फलानं बिस्तानं, म्हणजे नालायक, निकामी, बेशरम, बदफैली, बावळट, मूर्ख किंवा कुठल्या तरी पुढाऱ्याचं बावळट पोरगं, अशा जर नालायकांना आपण निवडून दिलं तर मला सांगा तुम्ही त्यांच्याकडून काय अपेक्षा ठेवणार आहे? आज जे समाजामध्ये दिसतंय ना ते कशाचं प्रतिबिंब आहे? आपण तिथं आपण त्यांना निवडून दिलेले, आपण त्यांना मोठं केले, आपण त्यांना त्या ठिकाणी बस. आणि एक लक्षात घ्या की आज ज्याची सत्ता आहे त्याच्याकडे अनेक लोकांचा ओढा आहे, पण लक्षात ठेवायचं हे जे काही पुढारी आहेत ना त्या पुढाऱ्यांचा पक्ष नसतो, पुढाऱ्यांची फक्त खुर्ची असते, पुढाऱ्यांचा फक्त पैसा असतो. त्यामुळे त्यांना जर आता समजा भारतीय जनता पार्टीचं चांगले दिवस आहेत त्यामुळे सगळे पुढारी भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत. उद्या जर भारतीय जनता पार्टीचे दिवस फिरले आणि भाजप ह्या काँग्रेसचे दिवस आले तर लोक हीच लोकं काँग्रेसमध्ये जातील. ह्यांना फक्त खुर्ची पाहिजे, वरती म्हणजे कोणी सत्ता कोणाची असू दे ह्यांना काही देणं घेणं नाही. आणि आपण निवडताना आपण काय अपेक्षा ठेवणार आहे? तुम्ही असे लोकं नाही आहेत का आपल्याकडे की ज्या लोकांना खरंच आपण मतदान केलं तर आपलं आपलं भलं होऊ शकतं, समाजाचं भलं होऊ शकतं? पण नाही, म्हणजे आपली आपण अक्कल तिथं घाण टाकतो. आपला गुडघ्यातच गुडघा आहे आणि डोक्यामध्ये मेंदू आहे, मेंदू शाबूत आहे आणि तो विचार करू शकतो, हे प्रत्येकानं सिद्ध केलं पाहिजे. आपल्या आपल्यामध्ये जातीवाद, हा या जातीचा तो त्या जातीचा, आणि आपण आपल्यात भांडत बसायचं, त्यानंतर त्या पुढाऱ्यांची किंवा पक्षाची किंवा कुठल्या संस्था संघटनेची पाय चाटत बसायचं, त्यानंतर आपण स्वतःचा स्वार्थ सोडायचा नाही, स्वतःमध्ये बदल करायचा नाही आणि जग बदलण्याच्या बाता करायच्या आणि जग बदललं पाहिजे ही अपेक्षा ठेवायची. असं कधीही बदलू शकत नाही. ज्या दिवशी आपण बदलू त्या दिवशी जग बदलू शकतं. तुम्हाला काय वाटतं?